आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathe Mahankal.
अध्यक्ष महोदय, आज अर्थसंकल्प पुरवणी मागणी आरोग्य, आदिवासी विभाग व वैद्यकीय शिक्षण वर मी वरती मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्य, वैद्यकीय शिक्षण हे आपल्या राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे खाते आहे आणि मला एका गोष्टीचा आनंद आहे की आज आरोग्य विभागाच्या मध्ये जे आमचे मंत्री महोदय बसलेले आहेत, खरं तर ते एका अशा भागातून लोकप्रतिनिधित्व करतात. साधारण डोंगराळ हा सगळा भाग आहे. आरोग्य विभाग आणि आरोग्य डिपार्टमेंटच्या खऱ्या मागण्या काय असतात हे त्यांच्या भागातल्या मागण्या बघितल्यानंतर लक्षामध्ये येतं ना, असा कळवळीचा माणूस त्या डिपार्टमेंटमध्ये बसतोय. आम्हाला अपेक्षा आहे की राज्यातले अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून मार्गी लागावेत अशा अपेक्षा आम्ही सगळे मिळून आज व्यक्त करतोय. आरोग्य विभागाच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, कुठलं मोठं संकट आपल्या राज्यामध्ये आलं तरच आपण सतर्क होणार आहोत का, हा खरा प्रश्नचिन्ह आपल्या सर्वांसमोर निर्माण झालेला आहे. आणि त्याचं कारणही तसं आहे की आज राज्यातल्या दवाखान्यांची परिस्थिती बघितली, राज्यातल्या लोकांना आपण जे औषध देतो देतोय त्या औषधांची परिस्थिती बघितली, राज्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना जी रुग्णसेवा आपण देतोय ती रुग्णसेवा जर बघितली तर या सगळ्या क्षेत्रांची परिस्थिती अडचणीची आहे. हे सगळ्या अध्यक्ष महोदय आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये येतंय. आज राज्यामध्ये जे औषधं आपण पुरवतोय, मी काही आकडेवारी जर अध्यक्ष महोदय आपल्याला सांगायची म्हणली तर गेल्या दोन वर्षात बावीस हजार नमुने नमुने तपासणीसाठी पाठवलेले आहेत. बारा हजार सातशे सदुसष्ट प्रकारची औषधं आहेत. या औषधांची खरेदी केली गेलेली आहे. अठराशे चौऱ्याऐंशी औषधांचे नमुने प्रयोगशाळेत दिलेले आहेत. त्यातले अनेक औषधांचे अहवाल हे अयोग्य म्हणून त्या ठिकाणी आलेले आहेत. आता ज्या एजन्सीज या तपासण्या करतायत ते जर अयोग्य आहेत म्हणून सांगत असतील अध्यक्ष महोदय, जर तपासण्यात झाल्या नसत्या तर राज्यातील रुग्णालयां रुग्णांना आपण काय देतोय हे तपासणारी एक मॉनिटरी सिस्टम आपली आजही तयार नाही. हे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रासारख्या देशातल्या एका महत्वपूर्ण राज्यामध्ये जर अशी परिस्थिती असेल तर अध्यक्ष महोदय अडचणीची परिस्थिती आहे. काही दिवसांपूर्वी सन्माननीय सदस्य सुनील प्रभू साहेबांच्या माध्यमातून एक गोष्ट या विधानसभेच्या समोर आली की अस्तित्वात नसलेल्या कंपन्यांकडून औषधांची खरेदी झाली. त्यामध्ये ठाण्यातील ॲक्वेंटिस बायोटेक आणि केबीस जेनरिक या कंपन्यांची नावं पुढे आली, दोन लोकांवरती कारवाई झाली. अध्यक्ष महोदय, हे जर रॅकेट सापडलं नसतं तर अस्तित्वात नसलेल्या एका कंपन्याकडनं बोगस औषधं अध्यक्ष महोदय आपण राज्यातल्या लोकांना दिली असती. हे तपासायला सुद्धा कुठले तरी मॉनिटरी सिस्टम नाही. आम्ही सर्वांनी मागणी केली की आज ही जी औषधे येत आहेत त्या औषधं तपासत असताना, ह्याची क्वालिटी तपासत असताना, ह्याचे न्यूट्रिएंट्स तपासत असताना जी सिस्टम बसलेली आहे त्या सिस्टमनं या सगळ्या औषधांना मान्यता दिली कशी हा प्रश्नचिन्ह आज राज्यासमोर उभारलेला आहे. त्यांच्यावरती कारवाई काय झाली हे माहित नाही. बोगस औषधांचा प्रश्न अध्यक्ष महोदय समोर होतोय तोपर्यंत मंत्री महोदय झिरवळ साहेबांचं सहा जानेवारीचं एक वाक्य आहे, एक बातमी आहे की वैद्यकीय विभागातील बोगस भरतीबाबत चिंता त्यांनी व्यक्त केलेली आहे. बोगस औषधांच्या बाबतीमध्ये बातम्या चालू असताना बोगस भरती बाबतीमध्ये आज झिरवळ साहेब बोलतायत आणि शासनातले एक मंत्रीच याबद्दल ज्यावेळेस आस्थेनं प्रश्नचिन्ह निर्माण करतायत त्यावेळेस अध्यक्ष महोदय आपण राज्यातल्या करदात्यांच्या समोर आणि राज्यातल्या सर्वसामान्य माणसांवरती अन्याय करतोय. अध्यक्ष महोदय, या लोकांना खऱ्या अर्थाने न्याय देत नाही. पाश्चिमात्य देशातल्या काही राज्यांसारखं, काही देशांसारखं रुग्णसेवा आमच्या देशात मिळावी म्हणून आम्ही भाषणं करतोय, पण अध्यक्ष महोदय मूलभूत प्रश्नांवरती आज बोलायला कोणी तयार नाही. अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाचं नवं धोरण आहे की सातशे लोकसंख्येमागं एक डॉक्टर उभा करण्याची तयारी केंद्र शासनानं दाखवलेली आहे. पण आज हे डॉक्टर तयार होत असताना, डॉक्टर शिकत असताना आणि हेच डॉक्टर तयार झाल्यानंतर हे सेवा देत असताना हा जो सेवा कर वाढलेला आहे त्यावरती अध्यक्ष महोदय विचार करण्याची आवश्यकता आहे. सर्वसामान्य जनतेला परवडेल अशा जर औषधं बाजारपेठेत आणायची असतील तर त्याच्यावरती जीएसटीचे दर कमी करण्याची आवश्यकता आहे. माझी राज्य शासनाला आणि राज्य शासनातल्या मंत्र्यांना विनंती आहे की सर्वसामान्य लोकांना योग्य दरात औषधं मिळावीत म्हणून त्याच्यावरच्या जीएसटी दरांच्या बाबतीत सुद्धा राज्य शासनानं विचार केला पाहिजे अशी विनंती मी आज या ठिकाणी करतोय.
आपल्यामध्ये नंबर तीन आहे. आपल्यामध्ये तीन, आपल्यामध्ये.
टेलिमेडिसिन सारखी एक महत्वपूर्ण योजना राज्य शासनानं चालू केलेली आहे.
मी माझ्या भागामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये माहिती घेतली तर टेलिमेडिसिन अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालवलं जातंय, पण आदिवासी भागामध्ये अध्यक्ष महोदय जिथं पीएचसी नाहीत, जिथं टेलिफोनच्या तारा पोहोचू शकत नाहीत, त्या भागामध्ये या योजनेचा लाभ शासन कसा देतंय हा सुद्धा एक प्रश्नचिन्ह अध्यक्ष महोदय आपल्या सर्वांसमोर उभा आहे.
पक्षात तीन आहेत.
त्यामुळे माझी राज्य शासनाला विनंती आहे की सगळं डिजिटल चाललेलं असताना, सगळं टेलिमेडिसिनच्या माध्यमातून एक चांगली सुविधा देत असताना आपण यावरती विचार करत टेलिमेडिसिनच्या माध्यमातून सुद्धा काहीतरी एक नवं धोरण ज्या दुर्गम भागामध्ये, आदिवासी भागामध्ये आपण जाऊ शकत नाही तिथं नव्यानं जावं. अध्यक्ष महोदय, आज राज्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे रुग्णालयामध्ये स्टाफ कमी असल्याचा. आज अनेक ठिकाणी अहवाल आले की एखादा पेशंट सरकारी दवाखान्यामध्ये गेल्यानंतर मयत का होतंय, तर अध्यक्ष महोदय योग्य वेळेला उपचार मिळत नाहीत, स्टाफ कमी आहे, सरकारी दवाखान्यांमध्ये वेळ काढूपणा होतोय अशी उत्तरं मिळत आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी मिरज मेडिकलच्या अंडर आमच्या तासगावला कस्तुरबा दवाखाना उभा झालेला आहे, एक प्रसूतीगृह उभा झालेला आहे, शंभर बेडचं नवं प्रसूतीगृह आम्ही उभा केलेला आहे. माननीय मंत्री महोदय मुश्रीफ साहेबांचं मी लक्ष वेधू इच्छितो की या कस्तुरबा रुग्णालयामध्ये तासगाव शहरामध्ये गेली अनेक वर्ष हे रुग्णालय उभं आहे, पण तिथं योग्य पद्धतीचा स्टाफ मंत्री महोदय आजही देण्यात आलेला नाही. दोन हजार बावीस तेवीस पासून आम्ही या संदर्भाची मागणी करतोय. तिथं जर आपण स्टाफ दिला तर तासगावसह इतर तालुक्यांना सुद्धा ह्याचा फायदा होईल आणि तासगाव शहर एक महत्वपूर्ण मध्य होऊन जाईल अशी भूमिका आदरणीय मुश्रीफ साहेब आमच्या सर्वांची असणार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, आपण या गोष्टीवरती सुद्धा विचार करावा आणि तात्काळ कस्तुरबा रुग्णालयाला नव्यानं स्टाफ वाढवून द्यावा अशी विनंती मी आज या ठिकाणी आपल्याला करतोय. राज्यातील रुग्णालयांची परिस्थिती अध्यक्ष महोदय बघितली तर तीस बेडचे उपजिल्हा रुग्णालय तीनशे चौसष्ट आहेत, पन्नास बेडचे त्रेसष्ट आहेत, शंभर बेडचे बत्तीस उपजिल्हा रुग्णालय आहेत, उपकेंद्र साधारण दहा हजार सहाशे अठ्ठे सातशे अठ्ठेचाळीस आहेत, पीएचसी एकोणीसशे तेवीस आहेत, जिल्हा रुग्णालय एकोणीस आहेत. पण यामध्ये स्टाफची जर संख्या अध्यक्ष महोदय बघितली तर जाणाऱ्या रुग्णांची संख्या आणि मिळणाऱ्या स्टाफची संख्या ही अध्यक्ष महोदय कुठेही मॅच होत नाहीये, कुठेही ह्याचा इक्वलायझेशन होत नाहीये. अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय आज राज्यामधली बिकट निर्माण झालेली आहे. रेसिडेंट डॉक्टर्सची परिस्थिती तीच आहे, सात सात दिवस त्यांना काम दिलं जातंय, कुठल्याही दिवशी सुट्टी दिली जात नाही. त्याचं कारणच आहे की आपल्याकडे स्टाफ कमी आहे, पण ती सुद्धा माणसं आहेत, त्यांच्या सुद्धा मानसोपचार मानसिक परिस्थितीचा आपल्याला विचार करावा लागेल. राज्य शासनानं त्या बाबतीतचं धोरण सुद्धा कुठेतरी जाहीर केलं पाहिजे अशी विनंती मी आज या ठिकाणी अध्यक्ष महोदय विनंती करतोय.
अध्यक्ष महोदय, एक अभिमानाची गोष्ट मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की माझ्या जिल्ह्यामध्ये ज्या दोन पी एच सी सगळ्यात चांगल्या परफॉर्म करतात त्या दोन्ही पी एच सी माझ्या मतदारसंघातल्या आहेत. एक नागज पी एच सी आहे जिथं सोमवार ते शुक्रवार साधारण दीडशे ते दोनशेची ओपीडी आहे आणि बाजाराच्या दिवशीची ओपीडी साधारण अडीचशे ते तीनशेची आहे. ढालगावच्या पी एच सी आहे सत्तर ते ऐंशी पेशंट पाच दिवसात आणि बाजाराच्या दिवशी साधारण तीनशे ते साडेतीनशे पेशंट दिले जातात. चांगल्या काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचं कौतुक अशा ठिकाणी केलं पाहिजे अध्यक्ष महोदय. डॉक्टर विनय कारंडे असतील किंवा डॉक्टर अभिजित सांगलीकर असतील, ही चांगल्या पद्धतीनं काम करणारी माणसं आहेत. माझ्या आरोग्यमंत्र्यांना विनंती असणार आहे की आज राज्य शासनाच्या माध्यमातून जे कार्यक्रम येतात ते कार्यक्रम जर क्षयरोग प्रति प्रतिबंधाच्या संदर्भात आता राज्यभर कार्यक्रम चालू आहे, मी आपल्याला अभिमानानं सांगू इच्छितो की आम्ही एक सिस्टम बसवली, आशा सेविकांना एकत्र केलं, डॉक्टरांना एकत्र केलं. आज तासगाव तालुक्यामध्ये चाळीस हजार पेक्षा अधिक रुग्ण क्षयरोगाच्या संदर्भातले आम्ही तपासलेले आहेत. कवठेमहांकाळ तालुक्यातले साधारण अठ्ठावीस हजार पेक्षा अधिकचे रुग्ण आम्ही तपासलेले आहेत. जर राज्याने एकत्रित येऊन एक कॉर्डिनेटेड प्रोग्राम राबवला तर प्रत्येक तालुक्यातली परिस्थिती ही आरोग्य मंत्री महोदय आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की आपण या बारीकातल्या बारक्या गोष्टीवरती विचार करावा. एकच विनंती मी आपल्याला करतो, दक्षिणेतले एक राज्य आहे केरळ, त्या केरळ राज्यामध्ये आज सगळी दवाखाने मागतायत, सगळे स्टाफ मागतायत, पण एक जी गोष्ट आहे ज्या गोष्टीकडे आपण कोणच बघत नाही, प्रत्येक दवाखान्यातली बेडशीट आणि ब्लँकेट रोज बदलली गेली पाहिजे हा नियम अध्यक्ष महोदय आपल्याला सर्वांना घालून दिलेला आहे. पण राज्यातल्या अशा अनेक दवाखाने आहेत जिथं एक एक आठवडा कोण जात नाहीत. त्यामुळे अध्यक्ष महोदय, केरळ सारख्या राज्याने बेडशीटवरती प्रत्येक वार छापलेला आहे, रविवार, सोमवार, मंगळवार, आणि तिथला मेडिकल ऑफिसर अचानक एखाद्या दवाखान्यात भेट देतो आणि त्या वाराचं बेडशीट तिथं आहे काय तपासतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, चांगल्या पद्धतीची स्वच्छता तिथं ठेवली जाते, तशी परिस्थिती आपल्या राज्यातली नाही आहे. त्यामुळे एखादा सकारात्मक बदल असेल तर तो सकारात्मक बदल आपल्या राज्याने सुद्धा केला पाहिजे अशी विनंती मी आज या ठिकाणी करतो. आपण हे सगळे मुद्दे लक्षात घेत यावरती काहीतरी निर्णय घ्याल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
सन्माननीय सदस्य सना मलिक.